नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात होणार नऊ टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. नवा वर्षानिमित्त हरियाणातील सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्याबाबत राज्य प्रशासनाकडून एक मोठी बातमी समोर आली आहे. हरियाणातील सहाव्या वेतन आयोगानुसार राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आता त्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये नऊ टक्के अधिक महागाई भत्ता मिळणार आहे. ही बातमी करता सर्व सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. हरियाणा राज्य सरकारने आता कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोनशे एकवीस टक्क्याहून दोनशे तीस टक्के केला आहे. डी वाढलेला दर एक जुलैपासून लागू होणार आहे. वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुराग रस्तोगी यांनी डी वाढवण्याच्या सूचना जाहीर केल्या आहे. हरियाणामध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. मात्र तरीही अनेक कर्मचारी व निवृत्त वेतनधारकांना पाचव्या व सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन व निवृत्ती वेतन घेत आहे. हरियाणातील सातव्या वेतन आयोगानुसार दोन लाख पंच्याऐंशी हजार कर्मचारी आणि दोन लाख बासष्ट हजार निवृत्त वेतनधारकाचा डी ए अधिक चार टक्क्यांनी वाढवून शेहेचाळीस टक्के करण्यात आला आहे. यासोबतच पाचव्या वेतन आयोगानुसार डिसेंबरमध्ये पेन्शन आणि पगार काढणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सरकारने आधीच वाढ केली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.